मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहे टॉप क्वालिटी बिटल शेळीसोबत एक पाट आणि जमनापरी क्रॉस शेळीसोबत एक बोकड. किंमतही सांगणार आहे व्हिडिओमध्ये. हे पहा, सुरुवातीला ही बिटल शेळी आणि पाट पहा, बाकी पुढे पाहूया. क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी, Roman nose, body structure, length वगैरे एकदम टॉपमध्ये. शेळीचा पहिला वेत झालेला आहे, 6 दातावर आहे शेळी, उंची 35 इंच, 1 महिना गाभण आहे, खाली समजून देणे आहे. आणि सोबत पाट आहे ती 9-10 महिन्याची आहे, वजन अंदाजे 35 किलो. या दोन्हीची किंमत सांगितलेली आहे 36,000 रुपये. टॉप क्वालिटी बिटल शेळी आणि ही पाट, अपेक्षित किंमत 36,000 रुपये. पहिला वेत झालेला आहे शेळीचा, 6 दातावर आहे. आणि यानंतर हे पहा, जमनापरी क्रॉस शेळी आणि सोबत बोकडा आहे तो 8 दिवसाचा. जमनापरी क्रॉस, 4 दातावर आहे शेळी, सोबत 8 दिवसाचा बोकड. गाव शहागड, तालुका अंबड, जिल्हा जालना. मोबाईल नंबर आहे 9921214039. या शेळीची आणि बोकडाची किंमत सांगितलेली आहे 18,000 रुपये. जमनापरी क्रॉस शेळी आहे, सोबत 8 दिवसाचा बोकड. तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. धन्यवाद.